ही आहे राजा आणि माकड ही बोधप्रद मराठी गोष्ट, पुन्हा संपूर्णपणे संक्षिप्त आणि सोप्या शब्दांत. राजा आणि माकड. खूप पूर्वी एका राज्यात एक शहाणा आणि प्राणीप्रेमी राजा राज्य करत होता. त्याला प्राणी फार आवडायचे. एक दिवस त्याने जंगलातून एक हुशार माकड आणले आणि राजवाड्यात ठेवलं. राजा त्या माकडावर खूप प्रेम करायचा. माकड राजाच्या सतत जवळच असायचा, अगदी झोपलेला असतानाही पहारा देत असे. एकदा राजा गाढ झोपलेला असताना त्याच्या नाकावर एक माशी बसली. माकडाने तिला हुसकावून लावले, पण माशी पुन्हा आली.
ही त्यांची भाषा आहे ना त्यातली.
असं तीन चार वेळा झालं. शेवटीला कायमची शिक्षा द्यायची म्हणून माकडाने तलवार उचलली आणि राजाच्या नाकावर जोरात मारली. माशी उडून गेली, पण राजा गंभीर जखमी झाला. त्याच्या नाकातून रक्त वाहायला लागलं. सगळीकडे खळबळ उडाली. वैद्यांना बोलावलं गेलं. राजा वाचला, पण त्याला एक मोठा धडा मिळाला. मूर्ख मित्रापेक्षा शहाणा शत्रू बरा.